नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका विळोदे भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. बघा, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला जे आपल्याला हे वर मॉड्यूल आलेलं आहे याचं महत्त्व सांगते. मी या आधील व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला सांगितलेलं होतं, परंतु आज मी तुम्हाला प्रत्यक्ष करून दाखवणार आहे ना. आपल्याला त्या पद्धतीने जर केलं तर आपल्याला मध्ये जाऊन देखील ते करायचं काम नाही. बघा, गरोदर माता तुमची डिलिव्हरी झाल्यानंतर तुम्हाला इथूनच म्हणजे आपल्याला इथं चेक करत राहायचं आहे की जर तुम्ही त्या मातेची व्यवस्थित जर जी LMP म्हणतो आपण, मासिक पाळीची तारीख जर व्यवस्थित त्या मातेने दिली असेल, व्यवस्थित नोंदवली गेली असेल आणि आपण इथं बघून जर त्या मातेकडे चौकशी केली तर आपल्याला आपलं काम देखील सोपं होणार आहे आणि इथूनच तुम्हाला ती माता स्थलांतर करता येईल, नोंदणी देखील करता येईल. तर बघा, मी इथूनच केलेलं आहे. तर सर्वप्रथम आपण ह्या मॉड्यूलवर क्लिक करूया. बघा, मी आता ह्या मॉड्यूलवर क्लिक करणार. हे मॉड्यूल आपल्यासाठी खूप उपयुक्त आहे आणि हे चेक करत राहा. तर बघा, याच्यावर क्लिक केलं तर या पद्धतीनं पेज ओपन झालं. पहिलं ओपन होतं बघा, हे जे आहे पहिलं, तर हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. एक्सपेक्टेड डिलिव्हरी म्हणजे अपेक्षित ज्या डिलिव्हरी होणार आहेत तर त्या तारखा आपल्याला इथं फिक्स ह्या लक्षात येणार आहे. पण याच्यासाठी मी पहिल्यांदाच सांगितलं की आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये ज्यावेळेस आपण गरोदर माता नोंदतो त्यावेळेस जर तिची LMP म्हणजेच मासिक पाळीची तारीख जर अगदी ॲक्युरेट असेल, म्हणजे आता हे मातेने सांगितल्यावरच डिपेंड आहे, मातेने जर ॲक्युरेट सांगितलेलं असेल तर ती अगदी परफेक्ट डिलिव्हरीची तारीख इथं आपल्याला मोबाईलमध्ये दिसते आणि त्याच पद्धतीने ती डिलिव्हरी देखील होत असते. आणि कदाचित एखाद वेळेस दिलेल्या तारखेच्या आधी देखील ती माता होऊ शकते, असं पण होऊ शकतं, कारण की ती आपल्या हातातली गोष्ट नाही. तर बघा, अशा पद्धतीनं आपल्याला हे एक्सपेक्टेड येणार म्हणजे ते इथं ओपन झालेलं आहे. तर बघा, आता माझ्या ह्या मातेची अगदी ठरलेली तारीख जी आहे ती 27 डिसेंबर जी आलेली आहे, त्याच पद्धतीने ती माता 27ला डिलिव्हरी झालेली आहे. तर मग आपल्याला काय करायचं आहे, आता इथूनच तुम्हाला गरोदरची माता स्थलांतर करायची आहे स्तनदा मातेमध्ये. मग तिला आपल्याला गरोदरची स्तनदा नोंदवायची आणि त्यासोबत आपल्याला बालक पण नोंदवायचं आहे. तर ते तुम्हाला व्यवस्थित दाखवते आणि इथूनच तुम्हाला ते करायचं आहे. तर मग आपल्याला काय करायचं आहे, मायग्रेट या शब्दावर म्हणजे याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक या पद्धतीचं पेज ओपन होतं. तुम्हाला माहिती आहे, याच्यासाठी गरोदर मातेच्या मॉड्यूलमध्ये जायची गरज नाही, इथूनच तुम्ही स्थलांतर करू शकता. मग इथे तुम्हाला बघा, तुम्ही बघू शकता इथं पण EDD आलेली आहे, म्हणजे डिलिव्हरीची अपेक्षित तारीख आलेली आहे. मग इथे आपल्याला दिनांक टाकून घ्यायचं आहे आणि ही डिलिव्हरी कुठं झाली ते टाकून घ्यायचं. आता मी दिलं दिनांक आणि हे टाकून घेते. तर बघा, दिनांकावर क्लिक केलं का अशा पद्धतीने येतं. 27ला झालेले, 27वर क्लिक केलं, त्याच्यानंतर खाली ओकेचं ऑप्शन आहे, ओकेच्या ऑप्शनला क्लिक केलं, त्याच्यानंतर इथं दिनांक माझी टाकली गेलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला पुढचे जे कॉलम आहेत ते पण टाकून घ्यायचे. दिनांक टाकून झाली, त्याच्यानंतर ती दवाखान्यात झाली, त्याच्यानंतर लिंग महत्त्वाचे. बघा, लिंग टाकताना तुम्हाला परत परत सांगते, लिंग टाकताना घाई करू नका. मुलगा आहे का मुलगी व्यवस्थित विचारा आणि ते टाका. ते टाकल्यानंतर त्याच्यात बदल करता येत नाही, डिलीट करावा लागतो तो पण परीक्षिका मॅडम यांच्या डॅशबोर्डवरनं, आपल्या याच्यावर डिलीटचं ऑप्शन नाही. त्याच्यामुळे घाई न करता अगदी व्यवस्थित भरा. तर ही माझा डिलिव्हरी झालेली आहे माता आणि मुलगा झालेला आहे, म्हणून लिंगमध्ये गडबड करू नका. त्याच्यानंतर वजन व्यवस्थित टाका, त्याच्यानंतर उंची पण व्यवस्थित टाका, कारण की ती पुढे कंटिन्यू होणार आहे आपण ज्यावेळेस बालकाचा फॉर्म भरणार तेव्हा. हे सगळं भरल्यानंतर मग खाली आपल्याला शेवटचं ऑप्शन येतं, पुढे जा. चेक करा, तुमच्याकडनं तुम्हाला वाटतं की आता याच्यामध्ये माझ्याकडे मिस्टेक झाली की मुलगी, तर मग लगेच मुलीवर क्लिक करा. जर गडबड झाली असेल तर चेक करायचं, मगच पुढे जावर क्लिक करायचं. तर इथपर्यंत करायचं. पुढे पण तुम्हाला चान्स आहे याच्यासाठी बदल करणे, लिंगाचा बदल करण्यासाठी पुढं आहे, अजून एकदा ते पण दाखवते, पण त्याच्यानंतर मात्र नाही. इथपर्यंत आला, त्याच्यानंतर पुढे जावर क्लिक केलं, त्याच्यानंतर आपल्याकडे हा फॉर्म डायरेक्ट लाभार्थ्याचा ओपन जातो. पुढे जावर क्लिक केल्याबरोबर लाभार्थ्याचा म्हणजे आता बाळाचा आपल्याला नाव नोंदणी करायची. मग आता तो मुलगा असेल तर इथे तुम्हाला ते नाव टाकून घ्यायचं आहे अचूक. त्याच्यानंतर मग आपल्याला डायरेक्ट इथं नाव टाकल्यानंतर आपण जर या पद्धतीने भरलं तर आपल्याला आधार व्हेरिफिकेशन करायची गरज नाही. आईचं नाव ॲटोमॅटिक इथं लॉक झालेलं असतं, म्हणजे आलेलं असतं. वजन पण तुम्ही बघू शकता ते आलेलं आहे. त्याच्यानंतर उंची पण आलेली आहे आणि इथं फक्त आपल्याला कॅटेगरी त्यांची जी असेल ती निवडायची आहे आणि त्याच्यानंतर शाश्वतवर क्लिक करायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे आणि याच्यामध्येच वर कॉलम येतो, त्याच्यामध्ये तुम्ही बाळाचं लिंग बदलू शकता. इथंच जर तुमच्याकडनं पुढे जा होऊन गेलं त्याच्यानंतर लिंग देखील तुम्ही इथपर्यंत बदल करू शकता, परंतु इथे सादर केल्यानंतर मात्र तुम्ही बदल करू शकत नाही. इथं लिंगाचा कॉलम येतो, वर येतो तो. तर तुम्ही आता हे मी स्क्रीनशॉट आहेत काढलेले, त्याच्यामुळे लिंगाचा कॉलम वर येतो, त्याला जर तुम्ही क्लिक केलं आणि तिथं जर मुलगा तुमच्याकडे चुकून टाकून गेला आणि मुलगी असेल तर तुम्ही बदल करू शकता, परंतु जर तुम्ही आत्ता सबमिट केल्यानंतर बदल होणार नाही. त्याच्यामुळे आणि आधार अपडेट कर की आज बाळाचा आधार आला तर आधार नोंदणी करताना तुम्ही फक्त त्या बालकाचं नाव बदल करू शकता, त्याची जन्मतारीख बदल करू शकता, परंतु त्या बालकाची लिंग मात्र तुम्ही बदल करू शकत नाही. त्याच्यामुळे लिंगाच्या बाबतीत खूप काळजी घ्या आणि ती नोंदवत असताना काळजी घ्या आणि तुमचं बालक. तेव्हा मग आपल्याला काय करायचंय, लिंग अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक भरायचं. हे सगळं भरून झालं की हे झालं का मग तुम्हाला फॉर्म सादर करायचा आहे आणि फॉर्म सादर झाला मग तुम्हाला हे सगळं पूर्ण फॉर्म सादर करायचा आहे आणि फॉर्म सादर झाला का त्याच्यानंतर मग ह्या पद्धतीने जर तुमचं पेज आलं तर समजून घ्या तुमच्या बालकाची नोंदणी झालेली आहे आणि ती माता गरोदरची स्तनदा ह्या कॉलममध्ये गेलेली तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला झूम करून दाखवते बघा.
या पद्धतीने बघा, वर्षा रुपेश कोळी तुम्ही बघू शकता, मायग्रेटेड टू स्तनदा माता आणि त्याच्यानंतर सोनू रुपेश कोळी हा 0 ते 6 महिने याच्यामध्ये त्याची प्रोफाईल ही क्रिएट झालेली आहे. तर अशा पद्धतीने हे झालं का त्याच्यानंतर मग तुम्हाला पूर्ण करावर क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग आपल्याला लाभार्थ्याचं जे मॉड्यूल आहे त्याच्यामध्ये तुम्ही चेक करू शकता. बघा, पूर्ण झाले का याच्यानंतर क्लिक केलं म्हणजे तुमच्यासमोर ह्या पद्धतीचं पेज येतं. तुम्ही बघू शकता, आता ती माता माझी मायग्रेट झालेली आहे, ती स्तनदाच्या मॉड्यूलमध्ये आलेली आहे आणि ते बालक देखील गेलेले. पण ह्या प्रोसेसने जर तुम्ही जात असाल तर तुमची गरोदरची स्तनदा देखील होणार आहे आणि त्याच्यानंतर ते बालक देखील 0 ते 6 महिने वयोगटामध्ये नोंदवलं जाणार आहे. आणि आता ही माता जेव्हा डिलिव्हरी होईल तर तेव्हा मी तिचं देखील याच पद्धतीने करणार आहे, परंतु तुम्हाला आता ते बालक नोंदणी झालेलं देखील दाखवून देते. तर बघा, तुम्ही बघू शकता, जे बालक आहे ते बालक देखील माझं ह्या मॉड्यूलमध्ये आलेलं आहे. अगदी व्हेरीफाय सहित तुम्ही बघू शकता, सोनू रुपेश कोळी हा लाभार्थी देखील आलेला आहे. आणि आता तुम्हाला स्तनदा माता देखील मी दाखवते. तर बघा, तुम्ही स्तनदा माता देखील बघू शकता, वर्षा रुपेश कोळी ही स्तनदा माता देखील माझी मॉड्यूलमध्ये आलेली आहे. अशा पद्धतीने तुमच्या खूप साऱ्या भगिनींच्या तक्रारी आहेत की ताई, आमची नोंदणी, नवीन जन्म नोंदणी होत नाही, गरोदरची स्तनदा होत नाही. तर ताईनो, अगदी व्यवस्थित पद्धतीने करा, नक्कीच होईल. आणि काहींच्या दुसऱ्या अंगणवाडीतनं आपल्या अंगणवाडीत जर मुलं आले तर त्याच्यासाठी देखील मी व्हिडिओ केलेला आहे. माझ्याकडे सध्या तसा लाभार्थी नाही, त्याच्यामुळे मला ते दाखवता येणार नाही, परंतु मी एक व्हिडिओ केलेला आहे, त्याचे लिंक देखील तुम्हाला टाकून देईल की तुमचं जर अंगणवाडी केंद्रामध्ये दुसऱ्या अंगणवाडीचा लाभार्थी जर आपल्या अंगणवाडीत आलं तर त्याला कशा पद्धतीने घ्यायचं. त्याला डायरेक्ट जर त्यांनी तिकडं जरी स्थलांतर केलेलं असेल तरी तुम्ही इकडं त्याला नोंदवू शकत नाही, तशा पद्धतीने त्या बालकाची नोंदणी होणार नाही. मी त्याच्यासाठी व्हिडिओ केलेला आहे, त्या पद्धतीने जर तुम्ही केलं तर ते बालक तुमच्या मॉड्यूलमध्ये नक्कीच येऊन जाईल. अशा मला 3-4 कमेंट होत्या म्हणून मी सांगते. तो व्हिडिओ देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच टाकते, तो बघा आणि त्या पद्धतीने करा. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मला हेच सांगायचं होतं. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओपुरता एवढंच. धन्यवाद.